नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणात गाजर बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. यामध्ये आपण साखर किंवा खवा अजिबात वापरणार नाही. तर 1 किलो गाजर स्वच्छ धुवून हे मी चॉपरने चॉप करून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, पटकन असं हे गाजर शिजल्या जातं. आता कपाने जर मोजलं तर इथे मी मेजरमेंटचा कप घेतलेला आहे. त्या कपाने इथे मी बरोबर गच्च भरून 4 कप इथे हे भरलेलं आहे. तर आता चला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मोठी कढई ठेवलेली आहे. आता कढई घेताना जाडबुडाची घ्या, म्हणजे आपला जो बर्फीचा जो मिश्रण आहे ते करपणार नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे साजूक तूप. आता तूप चांगलं वितळलं की यामध्ये घालायचं आहे आपण गाजर. हे गाजर आपल्याला 2 ते 3 मिनिटे छान असं रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता गाजराचा रंग एकदम लाल भडक होता. आता आपण परतून घेतल्यामुळे केशरी रंग झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 कप दूध. दूध आपल्याला कच्चं घालायचं नाही, तर आधी हे तापवून घ्यायचं, त्यामुळे थंड करायचं आणि नंतरच घालायचं आहे. तुम्ही जर कच्चं दूध जर घातलं, न तापवता जर घातलं तर आपला हा जी बर्फी आपण बनवतो ती बर्फी आपल्याला चविष्ट लागणार नाही, कारण यामध्ये आपण साखर वापरणार नाही. तर बघा, हे सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आणि मंद गॅसवर आपल्याला झाकण ठेवून दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून याला आपल्याला हलवत राहायचं आहे. तर बघा, आपण दूध घातलेलं आणि दूध हे पूर्ण गाजरामध्ये आटलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि गाजरसुद्धा छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ. इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे, तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. आता दूध आणि गूळ जर आपण एकत्र घातलं असतं तर दूध हे फाटलं गेलं असतं. त्यासाठी आपल्याला पूर्णपणे दूध हे आटवून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला गूळ यामध्ये मिक्स करायचा आहे. आता यामध्ये आपण गूळ मिक्स करतोय, तेच यामध्ये आपल्याला घालायचं आहे. इथे 1 कप मी नारळाची पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाला पाणी सुटणार आणि पुन्हा हे मिश्रण ओलं होणार. आता ते सुद्धा आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे. तुम्ही अशी बर्फी कधी केली नसेल तर एकदा नक्की करून बघा. याआधी सुद्धा मी 2 ते 3 वेळा गाजराचा हलवा कसा बनवायचा त्याची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
बघा, आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही. आता इथे आपण गूळ घातला, नारळाची पावडर घातली, गुळाला जे पाणी सुटलं नारळाच्या पावडरने ते पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे की त्यामुळे तुम्हाला खव्याची टेस्ट येणार आणि अतिशय चविष्ट अशी ही आपली बर्फी तयार होणार. आता यामध्ये घालणार आहे मी अर्धा कप दुधाची पावडर. आता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे आणि जोपर्यंत गोळी बनत नाही तोपर्यंत आपण हे सतत हलवत राहायचं आहे, पण गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण गुळाचं पाणी सगळं हे आटलेलं आहे आणि मिश्रण हे पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हातावरती बघायचं की गोळा होतोय की नाही. तर इथे बघा, अतिशय सुंदर असा गोळा तयार होतो. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला वेलची पूड, साखरेत बारीक केलेली. यामध्ये तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड सुद्धा घालू शकता. त्यामुळे काय होतं, आपली बर्फी संपेपर्यंत वेलचीचा वास हा छान टिकून राहतो. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि पूर्ण आता हे मिक्स करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता आपल्याला बर्फी सेट करायची आहे, त्यासाठी इथे मी ताट घेतलेला आहे आणि ताटाला पूर्णपणे तूप लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे ट्रे असेल त्या ट्रेमध्ये किंवा छोट्या ताटामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता हे मिश्रण सगळं आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता हे सगळं मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पूर्ण हे प्लेन करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला प्लेन करायचं आहे. तर ताटामध्ये बर्फीचं मिश्रण पूर्णपणे प्लेन करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्या आवडीप्रमाणे आपण काजू, बदाम, पिस्ता हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे यामध्ये रोवल्या जातील. आता तुम्हाला जर काही असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे पटकन सेट होईल. आता मी इथे किचन वाट्यावरच एक अर्धा तासासाठी ठेवणार आहे, म्हणजे छान अशी ही सेट होऊन जाईल.
तर इथे बघा, वडीचं मिश्रण हे पूर्णपणे सेट झालेलं आहे. आता तुम्हाला कोणत्या आकारामध्ये कट करायच्या त्या पद्धतीने तुम्ही कट करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेणार आहे. तर बघा, आपण कट करून घेतलेला आहे आणि आता आपण वडी काढणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, वडी म्हणू शकता, बर्फी म्हणू शकता. अतिशय सुंदर अशी चवीची झालेली आहे आणि ही वडी महिनाभर टिकते. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला महिनाभर खाण्याचा आनंद घेता येईल. अगदी प्रवासामध्ये तुम्ही नेऊ शकता. कुणाचा बड्डे वगैरे असेल तर तुम्हाला गोड म्हणून सुद्धा ही बर्फी तुम्ही बनवू शकता. अतिशय सुंदर आणि चवीची होते, खूप पटकन होणारी आहे. गाजराच्या हलव्याची चवीची ही गाजराची बर्फी तयार झालेली आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.